नाग्या जेवला का?
नाही अजून.
काय करावं पोराचं तेच कळना. नुसतं एवढी ओळख आहे आणि तेवढी ओळख आहे. हिरीसाठी बोल म्हणलं तर ते जमाना. नुसताच मोठेपणा काय कामाचा? हे मोठे माणसं काही कामाचे नसतात. जेवढं जवळ करत ना तेवढाच धोका देते. आता कोण आमदार कशाला जवळ करत बरं याला?
आता आपल्याच पोराला अक्कल नाही, त्याच्यात आमदाराची काय चूक आहे? बरं, हिरीच काय म्हणले आज साहेब?
त्या साहेबाच्या हाफिसात चक्रा मारू मारू माझ्या टाचा झिजल्या, पण त्या साहेबाला काही पाजर फुटना. कधी बी गेलं की काय जा शिकिती आणि त्यातलं आपल्याला काही ढेकळ कळणार. त्याला चार गोष्टी कळाव्या म्हणून शिकिलं, त्याला जरा जास्तच कळाले.
हे बघा, मी बोलते त्याला, काय तर होईलच की.
काय नाही ग, आता उद्या आखरी बार साहेबाच्या हाफिसामध्ये जातो, नाहीतर त्या हिरीचा नादच सोडून देऊ.
अशी हार मानू नका हो माय.
मग काय करू?
अहो
पाण्याशिवाय शेती नाही आणि शेतीशिवाय भाकर नाही. शेतकऱ्याला जगायचा घोर नसतेच ग, त्याला घोर असते जगवायचा. आपण उपाशी हाव हे त्याच्या ध्यानातच राहणार, पण आपले लेकरं बाळ उपाशी हात हे त्याच्या ध्यानातूनच जाईना. कर्ज, नापिकी, गरिबी याचा घोर नसतच ग कधी बापाला. बापाला घोर राहते ते आपलं पोरग दलिंदर निघालं ना त्याचा.
हे नागेश भाऊ, हे दाखव ती. बघ
ए नाग्या, अरे कसलं बॅनर झालंय बघ, कसला फोटो आला बघ तुझा. उगा ना बाबा आहे.
बघ फोटो, बघ फोटो. पोऱ्यानी चुकून जर हे फोटो बघला रे नाग्याचा, मी काय म्हणालो ना, तिथल्या तिथंच फ्रेंड रिक्वेस्ट आहेत फेसबुकला.
हा. हे श्रद्धांजलीचं बॅनर बघून
अबे पोऱ्याला फक्त भारी दिसणारे पाहिजे बे. मग ते चड्डीचे जरी ऍडव्हर्टाईज केलं ना तर टक मग बघत बसतात बघ त्याच्याकडेच.
तू गब्बस बरं, जरा गब्बस. ए नाग्या बघ कसलं झालंय पोस्टर.
हा
<laughs>
तुला फोटो जरा मोठा कर म्हणलं होतं की रे?
मोठाच आहे की.
हं? ते काय लिहिले ते वाचता आले का?
अबे सगळं क्लिअर दिसाले की. हे बघ मी वाचून दाखवतो.
वाच रे वाच वाच वाच
कोणाशी वाईट वागला नाही, तुम्ही होता माणूस भला.
बघ.
ए, गप! मी काय शाळा शिकली नाही म्हटलं काय? हा, ते तर मलाही दिसालय की हे बॅनर कॅन्सल.
हा
अबे काय येडा झालास का बे तू? अबे ते पोरग जेवायला गेल तर त्याला खांद्यावर उचलून आणला आम्ही, माहित आहे का?
मग
आणि तू डायरेक्ट कॅन्सल कर म्हणालास. समोरचे पोरं बघ कसं झाकपक असं बॅनर लावलीत. अरे त्याच्यापेक्षा तर कितीतरी पटीनं बघ ना, मोठा बॅनर आहे हे.
हा.
अरे आबाला भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची आपल्याला.
हा.
एका आबाला श्रद्धांजली दिली नाही मग काय झालं? अरे असे कितीतरी आबा मरतात, त्याचा लावू ना बॅनर. याच्या मायला याच्यासाठीच करतो ना काम आपण. पैसे काय मला एकट्याला भेटतात काय? यायला भेटणार नाहीत पैसे. म्हण कमिशन साठी काम करतो आपण. ह्याच्या मायला.
कुठे निघालीस?
तालुक्याला. ते सासरच्या जमिनीचा वाद माहितच आहे की तुला, त्याची सुनावणी आहे आज. आणि तू?
मी बी तालुक्याला चाललो, कोर्टाचं काम आहे. तुला जमणार असेल तर सोडू का?
मला काय जमतंय नाही जमतंय काय फरक पडतंय, सगळं माहितच आहे की तुला. नको, जाते मग मला एसटीनं.
एसटी तर गेली असेल की.
पुढची आहे की.
असं येड्यासारखं का करायलीस? पुढची एसटी 2 तासानं आहे, तवर अशीच उभी राहणार आहेस होय इथं.
ऑटो फिटो काय तर भेटेलच की, जाईल मग मला.
मग हेच आयटो आहे असं समजून बस की. वाटलं तर तिकटाचे पैसे दे. बसलीस?
होय.
ओढणी का काढलीस?
किती दिवसानंतर या मोकळ्या हवेत आले बघ, लय बरं वाटायलंय.
मग येत जाय की तंड्याकडे. हा, आजकाल येना बी गेलीस.
पोरीचं अवघड असतंय. तुला काय झालं, घरी नाही आला? आज सकाळीच वाटलं तुला सांगावं म्हणून तालुक्याला चालले, पण तुला घर दिसतंय वय.
येत होतो की, पण तुमचा नाग्या मग मित्र होता तवा, पण त्यानं आता लोकांचा नागेश भाऊ झालाय. त्याला कुठे वेळ आहे आम्हाला भेटायला?
त्याच्याकडे नसल पण आमच्याकडे आहे की. मी बी तुझ्याच वर्गात होते, इसरलास काय? लग्न झालं म्हणून काय झालं,
म्हणून तर झालं नाही सगळं, नाही तर कशाला झालं असतं?
नशिबात असतंय तेच होतंय.
आणि मनात असते ते ते नाही का होत? मनात आणलं तर नशीब बी बदलता येते.
तुला काय जाते बाबा बोलायला? बोलायला सगळं सोपं वाटतंय. पोराच्या घराला उंबरठा नसतोय.
साहेब ते हिरीचं कुठपर्यंत आलं आपले?
आले का तुम्ही? तरी म्हटलं इतके दिवस कुठं गायब होता. बोला,
साहेब ते फाईल आपली सरकली का पुढं?
आम्हाला काय एवढंच काम आहे का? अहो या ऑफिसात 1760 विहिरी पडल्यात, आम्ही तरी कुठं कुठं बघायचं?
साहेब पण ते आपण कागदपत्र तर पुरे जोडले होते,
हे बघा, तुमच्या सातबारावर तुमच्या भावाचं पण नाव आहे.
पण तुम्हीच म्हणालात ना ते ना हरकत प्रमाणपत्र जोडलं तर होते म्हणून, ते जोडलं ना आपण.
हे बघा, तुम्ही दिलेली सगळं कागदपत्र पुरेसे आहेत हे वरच्या साहेबाला पटायला पाहिजे की नाही? हा, आणि नाही पटलं तर पटवायला पाहिजे. किती वेळा सांगितलं मी तुम्हाला.
आता ते कसं पटवायचं ते बी सांगा. माझ्याकडे तर तेवढे पैसे बी नाहीत साहेबाला द्यायला.
हो, तुम्हाला काय वाटलं? हा, पैसे? सरकारी अधिकारी म्हणजे पैसे पाहिजेत हा मोठा गैरसमज केलाय तुम्ही. तुमची कागदपत्र अपूर्ण आहेत, तुमची विहीर प्रकरणात बसत नाही, तरी पण एक गरीब शेतकरी म्हणून मी तुम्हाला मदत करायला लागलो तर तुम्हाला जिवंतपणे मदत नकोच आहे.
साहेब काही चुकलं असेल तर माफ करा, पाया पडतो साहेब तुमच्या.
हे नाटक पहिलं बंद करा. हे बघा, तुमची विहीर अवैध आहे, या प्रकरणात ती बसत नाही, त्यामुळे पुन्हा इथे येऊन मला ताप देऊ नका. या तुम्ही.
नाग्या, नागेश भाऊ,
तू कवापासून नागेश भाऊ म्हणायला लागलास? हा, नाग्याच म्हणायचं. चार चौघात तरी नाग्या म्हणला नाहीस, बरं झालं एकट्या तरी म्हणलास
ते काम होतं.
म्हणून हाक मारलास होय. काय पंचायतीकडे काम आहे?
हां, ते आबाचं मृत्यू प्रमाणपत्र काढायचं होतं.
तुला मी काय सांगत होतो मग?
तेव्हा तुला कमिशन दिसलं भाऊ. अरे मी तुझ्याकडून पैसे घेणार आहो काय? हा काय बी विचार करू लागलास?
भेटेल का मृत्यू प्रमाणपत्र? 2 दिवसापासून चकरा मारायलो, नुसतं आज उद्या आज उद्याच म्हणायले. मला तर काही कळना गेलंय बघ.
अरे मग लावायचा ना फोन. हा कस काय देणार बघू, चल बरं चल.
हा.
अरे वा नागेश भाऊ, प्रत्यक्षात ग्रामपंचायत मध्ये कोण कोण दिवस उगवला बा. हा, आम्हाला म्हणलं असतं तर आम्ही घरी आलो असतो ना.
उग तुमची कशाला परेशानी म्हणलं.
आता त्यात परेशानीचं काय आहे? हा, अहो, आमदार साहेबाची खास माणसं म्हणल्यावर हा आमचं काय चालणार आहे?
आता चलतंय तेवढं तरी करा, उग कशाला गरीबाला ताप देता.
अहो गरीबाचं काम केल्यावर गरीबालाच काय कळणार ना.
अहो काय करणार आहे ते बिचाऱ्याला, इमानदारीनं चालणारा माणूस आहे. अहो मी असल्या तुम्ही कशाला टेन्शन घेता? हा अजिबात टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही.
नागेश भाऊ ठीक
अरे राहू दे की मित्र म्हणून एवढं.
नाही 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 घ्या.
तयारच करून ठेवलं होतं. हा, त्याच्यासाठीच बसलोत ना इथं. पण लोकायला केव्हा कळायचं हे देवालाच माहित.
Thanks बरं नागेश.
अरे काय शिवाय द्यायलास काय भाऊ? हा अरे ओळखीशिवाय काम होत नाहीत बरं काय. मी नंतर नागेश भाऊ आहो, आधी तुझा दोस्त आहो.
नागेश भाऊ जरा येता का इकडं?
हो तू चल, मी आलोच.
हो हो.
हा त्याच्यासाठीच तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये CCTV लावू नका म्हणून लागल्या होय.
झालं का काम?
नाही, दुमार यावं लागते पुढच्या महिन्यात.
अरे वा, म्हणजे बिनकामाच्या चक्रा नाही काय?
नाही तर काय, त्याच्या शेतात घरात आता मला काही बी इंटरेस्ट नाही.
नसला तरी बायको सून म्हणून यावंच लागतंय की.
काही काही गोष्टीला इलाजच राहिला. बरं जाऊ दे, चल बस.
कुठं जावं
जिथून आल्या तिथं.
तर जावं वाटना. या या शहरातल्या माणसाला ही गावाकडची मोकळी हवा घ्या वाटतेच की र. माझ्यासारख्या पोरीला मोकळा श्वास घ्यायला हे शहरच बरं वाटतंय आता. या शहरात म्हणा कुणाला कुणाचं काही देणं घेणं नाही. कुणा संग बोलली, कुठं गेली, काय घातलं, आपल्याकडे सगळं गावच्या मर्जी. इथल्या पोरींच तसं नाही.
खरं आहे तुझं. गावातल्या पोऱ्याला बी शहरातले पोरं पाहिजेत हे चुकीचं आहे असंच मला वाटायचं. पण आज तुझ्या तोंडून गावातल्या पोरायला असं वाटणं साहजिकच आहे असंच वाटतं.
जीव गुदमरतो रे. एकाच गावात, एकाच घरात आणि एकाच खोलीत. मला बी बघायचंय शहर. दाखी तूच
हो दाखवतो की. म्हणजे काय बघायचं तुला इथलं?
ने की कुठल्याही चांगल्या ठिकाणी. तुला माहितीच असेल की, कुणाला तरी घेऊन आलाच असशील की.
हो आलो की पहिल्यांदाच. हुडकूत की आपल्याला पाहिजे असेल ती जागा. चल बस.
सदाशिव, हे घे 50,000 रुपये आणि वेळेच्या वेळेला याच द्यायचं. हा, आणि फोन केला तर उचलायचा, नाही उचलला तर घरी येऊन तमाशा केला म्हणून म्हणायचं नाही.
सर्वप्रथम आपण आमदार झाल्याबद्दल आपले सर्व पत्रकारातर्फे मनपूर्वक अभिनंदन.
साहेब, पहिला प्रश्न आहे सर, दर 5 वर्षांनी तुम्हाला आम्ही एकच प्रश्न विचारतोय की इथं पाणी कधी आणि कसं येणार, पण याचं काही समाधानकारक उत्तर तुम्ही देत नाही. नाही म्हणजे इथल्या लोकांना वाटतं की कोणतरी वरून पाणी घेऊन येईल, आपलं भलं होईल, पण असं काही होत नाही साहेब.
आता आपल्या जिल्ह्याची लोकसंख्या 15 लाखाच्या वर आहे.
दरवर्षी 850 ते 900 मिलीमीटर इतकाच पाऊस पडतो आणि एवढ्या जमीन ओली देखील होत नाही. आणि इथलं ऊन तुम्हाला माहिती आहे. आता गोदावरीतून पाणी आणण्याच्या प्रकल्पावर गेली अनेक वर्ष काम चालू आहे, पण निधी कमी पडतो आणि आपल्या मराठवाड्यासाठी निधी दिला जात नाही.
सर, निधी आणायला विधानसभेत भांडावं लागतं, पण तुम्ही तालुक्यात भांडताय, तिथे काही भांडताना कोण दिसत नाही.
कसं आहे, आता यापुढे आम्ही कटाक्षाने आपली बाजू मांडू. पण कसं आहे माहिती का, सगळ्यात जास्त नेते मंडळी पश्चिम महाराष्ट्रातली, मग आपल्याकडे लक्ष कोण देणार?
सर, सगळं काही मंत्रालयातून कसं येईल? नाही म्हणजे तुम्ही लोकल उपाययोजना काय करताय? म्हणजे नदीवर प्रकल्प असेल किंवा तलाव खणणं असेल, असं काही करताय का?
प्रयत्न सुरू आहेत,
सर, अजून किती वर्ष? त्याला काही डेडलाईन आहे की नाही? नाही म्हणजे शेतकरी मेल्यावर योजनेचा उपयोग काय?
उपाययोजना करू आपण, पण वरून काही पडायला पाहिजे का नाही आभाळातून?
साहेब, यंदा पूर आला होता तेव्हा तुम्ही काय उपाय केले? कसं आहे ना साहेब, इथं कायमचं पाणी आलं, इथला दुष्काळ गेला तर इथली पोरं बेरोजगार राहणार नाहीत, तुम्हाला निवडून यायला मुद्दा राहणार नाही. मराठवाडा दुष्काळी आहे का ठेवला गेलाय याचं उत्तर द्या साहेब.
आजची पत्रकार परिषद इथे थांबूया, जरा अर्जंट मीटिंग आहे. बाकीच्यांना प्रश्न पडतात की नाही की समजा जिल्ह्याची एकालाच काळजी आहे. खूप चांगले प्रश्न काढले तुम्ही. कुठून शिकलात पत्रकारिता?
पुण्यातून.
वा, भेटूया आपण. नागेश, समध्यांची चोख व्यवस्था ठेव हो, आणि जेवल्याशिवाय कोण जाऊ नका हो.
ओ साहेब, लईच गडबडी दिसाला. जेवण करणार नाही? कोण खाईल तुमच्या नावचं?
मला विचारून मागवलं का?
आई, तुम्ही जेवण करशाल वाटलं, पण तुम्ही काही बाहेरचं खातच नाही.
मेहनतीचं खातो,
हा, सुरुवातीला होतंय असं, पण दुमार काम भेटाना गेली की आयतं बी खावं लागतंय.
त्याची गरज नाही पडणार.
खरं तर नाहीच पडणार, पण तालुक्यामध्ये आमदार काय चीज असती ही गोष्ट तुम्हाला सांगायची गरज नाही.
साहेबाच्या वाढदिवसाच्या एकाच कामाच्या बातम्या करा, विरोधकाची काढा. कसं आहे, नुसत्या मेहनतीच्या जीवावर घर पण चालायला पाहिजे का नाही?
हे कुणाच्या कार्यकर्त्यांना सांगायची गरज नाही मला.
नाहीच म्हणा, पण आजकाल लय ऍक्सिडेंट व्हायले आणि किती माणसं मराले झॅट कोणाला पता लागणार. चला आता परवा परवा पत्रकारांनी आवाज उठवायचं ठरवलं, पत्रकाराचाच ऍक्सिडेंट झाला.
तुम्ही मला धमकी देताय का?
नाही हो, नाही म्हणलं तर कसं आहे, तुम्ही पुण्याकडचे, तुमची माणसं तिकडं, इकडचं जरा जास्त माहिती नाही आणि त्याच्यात प्रश्न बी तुम्हाला जास्त पडतात, तेव्हा जरा काळजी वाटते. बाकी काय नाही. सोबत राहशाल तर फायद्यात राहशाल,
नाही राहिलो तर?
बाराच्या भावात जाशाल. असं म्हणलंय का मी तुम्हाला? आम्ही तुमच्यासाठीच आहे. बातमी जरा जपून करा. तुम्ही इथले नाहीत, मग इथली बातमी इथंच राहू द्या, नाहीतर वापस जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता ही धमकी समजा. राहू द्या हो, नवीन जागी गरज लागते. जेवून गेला असला तर बरं वाटलं असतं. नाही जेवायचं नसेल तर राहू द्या, पण कधी भूक लागली तर या जेवायला.